नमस्कार शेतकरी बंधू, Shri Vitthal Agro agency या यूट्यूब चॅनलवरती आज परत आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत मक्काविषयी. सध्या या परिस्थितीमध्ये मक्कावरती अळीचा अटॅक खूप आहे आणि बरेचसे शेतकरी अळीवरती काय फवारणी घ्यावी या संभ्रमात आहे. त्यासाठी आपण आलो आहोत आजीनाथ केदारे यांच्या मक्का प्लॉटवरती. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या मक्काला लागवड करून किती दिवस झाले आणि अळीसाठी आपण काय फवारणी घेतली.
आळीसाठी आम्ही इमिवेक्टिन आणि क्लोरोपायरिफॉस 20%
20% क्लोरोपायरिफॉस आणि इमामेक्टिन घेतलं. आणि आपण आता खताचा पहिलाच डोस करताय 10 दिवसानंतर. का लागवडीच्या टायमात काही टाकलं होतं खत?
नाही ना, लागवडीला नव्हतं टाकलं ते.
बरं, लागवड करून किती दिवस झाले आता याच्यावरती?
10 दिवस.
बरं बरं. आज आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, अळीचा अटॅक फार होता, परंतु 2 दिवसापूर्वी क्लोरोपायरिफॉस आणि इमामेक्टिन घेतल्यामुळे आज चांगल्या प्रकारे त्याला रिझल्ट दिसत आहे. तरी आपणही व्यवस्थित अशी फवारणी घेऊन आपणही मक्काची अळीपासून संरक्षण करू शकतो. आणि खतामध्ये त्यांनी आता खताचा डोस आता 10 दिवसानंतर टाकतायत, म्हणजे पीक उगून आल्यानंतर त्यांना मुळ्या फुटल्यानंतर जर खत टाकलं तर आपण त्याचा आणखीनच फायदा होतो. तर आपण विचारूयात त्यांना कोणतं खत टाकतायत म्हणून. आपण कोणतं खत टाकलं आपण शेतकऱ्यांना सांगा.
20 20 13 एक बॅग आणि अर्धी बॅग युरिया.
बर बर. आता आपल्याला मागच्या वेळेस यामध्ये मुरघास किती झाला होता याच्यामध्ये?
इथं 15 बोत.
15 बोत. आजीनाथ केदारे हे शेतीबरोबर दुग्ध व्यवसाय करतात, त्यामुळे ते शेतामध्ये प्रत्येक वर्षी मुरघासासाठी मक्का पेरतात. आणि त्यांचं टेक्निक आपण बघू शकता मित्रांनो, ठिबकवरती लागवड केलेली आहे त्यांनी मक्काची. या मक्काला लागवड करून 10 दिवस झाले आहेत. आपण बघू शकता की लागवड केल्यानंतर उगवण क्षमताही चांगली आहे आणि खताचा डोस आता ते टाकत आहेत. त्यांनी या मक्कावरती एक फवारणी घेतलेली आहे, त्यांनी सांगितलं आपल्याला क्लोरोपायरिफॉस 20% आणि इमामेक्टिन. तर आपण बघू शकता आळी आज पूर्णपणे चिटकलेली दिसते मक्काला आणि एकदम बेटर असे रिझल्ट आपल्याला बघायला मिळत आहे मित्रांनो. आपण बघू शकता ही आळी कशा प्रकारे चिटकलेली आहे आणि काही झाडं ज्याच्यावरती अटॅक होता ती फ्रेश झालेली दिसत आहेत. आपण बघू शकता या आळ्या चिटकून पडलेल्या आहेत. याला 2 दिवसापूर्वी त्यांनी फवारणी घेतलेली आहे याच्यावरती. तर आपण दुग्ध व्यवसाय जर करत असाल तर मुरघासासाठी आपण कोणते वाण निवडता आणि आपण कशा प्रकारे उत्पन्न घेता कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. आणि श्री विठ्ठल ॲग्रो चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतीविषयी. आपल्या चॅनलवरती कोणत्याही कंपनीची मार्केटिंग किंवा कोणत्याही प्रोडक्टची मार्केटिंग यासाठी आपलं चॅनल नाहीच आहे मित्रांनो. फक्त एक शेतकऱ्यांना शेतकऱ्याकडून घेतलेली माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हाच आपला उद्देश आहे.
आपण औषधाचे फोटो बघू शकता मित्रांनो. यावलकर कंपनीचे यालक्लेम आणि जेवी कंपनीचे क्लोरो 20% आपण त्यांना फवारणीसाठी दिले होते. त्यामध्ये आपण रिझल्ट तर बघितलेच आहेत मागे. याचे जे प्रमाण आहे मित्रांनो, यालक्लेम 15 ग्रॅमने आणि क्लोरो 20%मधील प्रति 20 लिटर पाण्यासाठी 30 mlने आपण वापरले होते. आपण रिझल्ट बघितलाच मित्रांनो. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये तणनाशकाविषयी माहिती जाणून घेऊयात. मक्कावरती किती दिवसानंतर कोणते तणनाशक चालते. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.